नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. 50,000 शेतकरी लाडके नाहीत का? महात्मा फुले कर्जमुक्तीच्या नव्या यादीत सांगली जिल्ह्यातील 6,700 शेतकऱ्यांचा समावेश. नगरमध्ये बोगस लाभार्थ्याच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम. सोयाबीनचा दर पोहोचला 4,000 रुपयाच्या आत. अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द नाहीच. कापूस सोयाबीन अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. सातारा कराड शहराला पावसाने पुन्हा झोडपले. पाथरपुंजला 12.5 इंच असा ढगफुटीसारखा पाऊस. राज्यात पुन्हा मुसळधार. पुढील 3 दिवस सर्वत्र पावसाची शक्यता. हवामान विभागाने दिली महत्त्वाची माहिती. मोखाडा तालुक्यात गेल्या आठवड्याभरापासून पावसाने दांडी मारली. त्यामुळे पावसाच्या दांडीने शेतकऱ्यांना भरली हुडहुडी. देशात 3 लाख हेक्टरवर हळदीची लागवड. मागील वर्षी चंदूर रेल्वे तालुक्यातील पीक पाहणीतील 38,000 शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. नांदेडला मध्यम लघु प्रकल्पांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा. लातूर जिल्ह्यातील निलंगा व जळकोट तालुक्यातील काही भागात वादळी वारे, अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान. नाफेडच्या कांदा खरेदीत भ्रष्टाचार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची यादी समाज माध्यमावर व्हायरल. शेतकऱ्यांना पीक विमा, सोयाबीन कापसाचे भाव वाढवून द्या, अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर घुसू, रविकांत तुपकरांचा इशारा. खानदेशात अनेक नद्यांमधील प्रवाह घटला. जळगाव जिल्ह्यात अतिपावसाचा उडीद पिकाला फटका. देवगाव रंगारी येथील उपबाजारात टोमॅटोचे लिलाव सुरू. कोल्हापूरमध्ये आता पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव, उन्हाचाही तडाखा. सोलापूरकरांची चिंता मिटली, उजनी भरले तर जिल्ह्यातील उर्वरित 7 धरणे भरण्याच्या वाटेवर. शेतकऱ्यांचे 1100 कोटीचे अनुदान रेखाडलेले. लातूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4257 तर जास्तीत जास्त 4370 रुपये भाव. 1 कोटी महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ, आर्थिक स्वातंत्र्याला चालना देण्याचे उद्दिष्ट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पुढील 2 दिवसात नमोचे 2 हप्ते जमा होण्याची शक्यता. शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात पैसे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.